बघा, नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. बघा बघा, इथं आहे सुमित आणि स्नेहल. बघा बघा, इथं थांबलेले आहेत. चला या की चला, इथे मस्त बोलतायत या. आणि इकडून उतार आहे का? इकडून या.
इथं पण उतरा ना.
इकडून या असं.
चल ग.
हे बघा मित्रांनो, चला ए, या, चला या, हळूहळू उतर. बघा, सुमित तिथे थांबलेले आहे. बघा मित्रांनो, बघा, आला आला आला. चल किती रे,
ये ना.
ये. अरे हळूहळू उतर की. बघा मित्रांनो, येत नाही म्हणते ते. बघा मित्रांनो, एकदम अरण्या डोंगर अरण्या डोंगरात आलेली आहे.
आम्ही घेऊन चाललो, ये ना.
बघा, पाहू शकता या ठिकाणी. बघा मित्रांनो, एके बघा, इथे सुमित थांबलेले आहे. बघा मित्रांनो, बघा, पाहू शकता या ठिकाणी आता सूर्य पण मावळाला आहे आता. बघा, एकदम भारी भारी वातावरण आहे. बघा, पाहू शकता या ठिकाणी. चला, उंचावर दाखवतो तुम्हाला. ए बघा मित्रांनो, बघा, पाहू शकता या ठिकाणी उंचच उंच माळ आहे. बघा, हे बघा. चला चला रे ओय. बघा मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन ब्लॉग पाठवू. बघा, इथं पूर्ण जंगल जंगल एरिया आहे. बघा मित्रांनो, बघा. बघा, सुमित अँड स्नेहलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. लाईक करा, शेअर करा. Okay, bye.